Vishwa twenty four news, हर्पल आपके साथ.
भारतीय जनता पार्टीच्या वतीनं या ओबीसी समाजाला राजकीय आरक्षण मिळावं यासाठी दोन मोर्चे काढले होते आणि शिवछत्रपती शिवाजी महाराजांच्यापासून स्वराज्य स्थापना करत असताना अठरा पगड जातीच्या लोकांना घेऊन त्यांनी स्वराज्याची स्थापना केली आणि असा हा समाज परत ओबीसीमध्ये आला आणि तो निर्णय प्रक्रियेत प्रवाहाच्या बाहेर पडतो की का अशी भीती निर्माण झाली आणि इम्पेरिकल डाटा न दिल्यामुळं इथं भारतीय जनता पार्टी या सरकारला वारंवार सांगत होती की आपण या ठिकाणी या प्रवाहाच्या बाजूनं आपण मदत करा ओबीसीला, परंतु त्यांनी काय ऐकलं नाही, म्हणून दोन मोर्चे काढून आम्ही रेटा लावला. या महाराष्ट्र राज्याचे माजी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब आणि प्रदेशाध्यक्ष चंद्रकांत दादा पाटील यांनी सुद्धा या ओबीसीची पाठीशी ठामपणे उभं राहायचा अशा पद्धतीचा पवित्रा राज्यभर घेतला आणि त्याच अनुषंगानं आमच्या सोलापूर जिल्ह्यामध्ये सुद्धा दुसरा मोर्चा आम्ही त्या ठिकाणी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर काढला आणि त्या ठिकाणी आमच्या ओबीसीचे युवक चवताळले की त्यांनी त्या ठिकाणी मुख्यमंत्र्याच्या खुर्चीत जे बसलेले आहेत त्याचा निषेध केला आणि पुतळ्यावर सुद्धा मुख्यमंत्री म्हणून लिहिलं होतं, कोणाचं त्या ठिकाणी नाव लिहिलेलं नव्हतं, कोणा किंवा आमचा व्यक्तिद्वेष कोणाची बद्दल नाही, परंतु त्या ठिकाणी दोन दिवसाच्या नंतर या जिल्ह्यातले शिवसेनेचे पुरुषोत्तम बरडे यांनी त्यांना दोन दिवसानं जाग आली आणि त्या ठिकाणी योगायोगानं खालच्या पातळीवर जाऊन आमच्या भारतीय जनता पार्टी तशी संस्कृती नाही म्हणून सभ्यता बाळगून मी त्यांना व्यवस्थित बोलत होतो, परंतु त्यांचा प्लॅन होता की त्या ठिकाणी अशा पद्धतीनं अर्वाच्य बोलून त्या ठिकाणी एक प्रतिमा आपलीच त्यांनी खराब करून घेतलेली आहे.
काय बोलले नेमकं त्यांनी तुम्ही?
त्या ठिकाणी त्यांनी सांगितलं ही आंदोलनं तुम्ही करायची नाहीत, तुम्ही जिल्ह्याच्या बाहेरचे प्रश्न घ्यायचे नाहीत. या ठिकाणी मला त्यांना एवढंच सांगायचं आहे की भारत आपले संविधान डॉक्टर बाबासाहेबांनी जे दिलेलं आहे त्यामध्ये भाषण स्वातंत्र्य, व्यक्ती स्वातंत्र्य, ज्याचं त्याला मत मांडण्याचं सुद्धा स्वातंत्र्य आहे. त्यामुळं कुणी कुठं बोलावं, कुणी कशा पद्धतीचं आंदोलन करावं हे कोणी आम्हाला सांगण्याची काही गरज नाही. आज आमचा पक्ष संपूर्ण देशामध्ये या ठिकाणी पंतप्रधान आमच्या पक्षाचे आहेत आणि अशा पक्षाला कोण जर आव्हान देत असेल तर यांचं तर शिवसेना या ठिकाणी कडवं हिंदुत्व खुटीला बांधून या ठिकाणी राष्ट्रवादी आणि काँग्रेसला बरोबर घेऊन या ठिकाणी अपघातानं झालेले हे सरकार आहे आणि अशा या सरकारचा निषेध करत असताना इतरांना काही वाईट वाटायचं काही काम नव्हतं, परंतु या ठिकाणी तुम्हाला माहिती आहे की शिवसेनेचा फक्त या जिल्ह्यामध्ये एक आमदार आहे, तो बी भाजपच्या पाठिंब्यावर निवडून आलेला आहे आणि भाजपचा स्पर्धक सुद्धा मीच त्या ठिकाणी होतो. रणजितदादा नाईक निंबाळकर, देवेंद्र फडणवीस साहेबांनी माझी समजूत घातली आणि त्या ठिकाणी सांगितलं शिवसेना भाजपची युती झालेली आहे आणि आपल्याला माघार घ्यावी लागते. त्यावेळेला तिथला आमदार दोनशे मतांना निवडून आलेला आहे आणि आज भारतीय जनता पार्टीचे आठ आमदार, दोन खासदार या ठिकाणी आले आहेत. महापौर आमचा आहे, जिल्हा परिषदचा अध्यक्ष आमचा आहे आणि एवढी सगळी सत्तास्थानं असताना या ठिकाणी अरेरावी करायची आणि आंदोलन केली तर या ठिकाणी मर्याय चौकात येऊ देणार नाही, गावाकडे येऊन बघतो, अशा पद्धतीचं त्यांनी त्या ठिकाणी आव्हान दिलं. त्या आव्हानाला आम्ही या ठिकाणी आज उत्तर देतो. आज या ठिकाणी त्यांनी सांगितलं होतं मर्याय चौकात या, तर ते राहते त्या संभाजी चौकात मी आलेलो आहे. आमचं सुद्धा त्यांना आव्हान आहे की अशा पद्धतीनं जर तुम्ही शिवसेना स्टाईलनं जर आम्हाला दम देत असाल तर शिवसेनेच्या पुढल्या आवृत्ती भाजपच्या ही जिल्ह्याला नव्ह, संपूर्ण अवघ्या महाराष्ट्राला आम्हाला माहिती आहे. ग्रामीण भागामध्ये आपण म्हण आहे आपली, भुंकणारे चावत नसतात, म्हणून आम्ही त्याच्याकडे जास्त लक्ष देत नाही. आणि भविष्याच्या काळामध्ये सुद्धा या जिल्ह्यामध्ये काम करत असताना जी काय पक्षाची आमच्या आदेश येईल त्याप्रमाणे आम्ही आंदोलन करणार आहे. या ठिकाणी कोणी अडवण्याचा प्रयत्न केला तर त्याला जशास तसं उत्तर दिल्याशिवाय आम्ही राहणार नाही, एवढ्याच या निमित्तानं सांगतो.
ओके.
आणि या ठिकाणी तुम्हाला मला सांगायचं आहे की मी चाळीस हजार मतदारामधून बिनविरोध जिल्हा परिषद सदस्य महाराष्ट्रात पहिल्यांदा झालो. दोन वेळा विधानसभा लढवली, पण ज्या बर्डे साहेबाला कित्येक वेळा या जिल्ह्याचं जिल्हाध्यक्षपद दिलं, आता तर या ठिकाणी या सोलापूर जिल्ह्यामध्ये अकरा तालुक्याला चार शिवसेनेचे जिल्हाध्यक्ष आहेत, तीन तीन तालुक्याला एक जिल्हाध्यक्ष आहे. आणि या बर्डे साहेबांचं काम व्यवस्थित नाही म्हणून पराभूत झालेल्या विधानसभेच्या उमेदवारांनी तक्रार केली आणि आता आपलं तीन तालुक्याचं अध्यक्षपदही जातंय, म्हणून या ठिकाणी ही पद या पद्धतीनं स्टंटबाजी करण्याचा त्यांचा प्रयत्न आहे.
ओके.
म्हणून या ठिकाणी आम्हाला सांगायचं आहे की अशी स्टंटबाजी करून मी अखंड जिल्ह्याचा जिल्हाध्यक्ष आहे की या ठिकाणी काम करत असताना जे काय प्रदेशचे निर्णय असतील ते तंतोतंत पालन करण्याचा मी प्रयत्न करणार आहे.
बस बस. सहा मिनिट पाहिजे. हां. मी देतो वाटल्यास तू.
आणि जर या ठिकाणी जशास तसं उत्तर दिलं जाणार आहे, मी एवढंच या निमित्तानं सांगतो.
ओके. दादा, मी देतो तुम्हाला सरका वाटलं.
आज
अरे भाई बूम जरा अजून फिरवा.
भारतीय जनता पार्टीने
हां,
नाही
सोलापूरमध्ये विशेष करून बैठक रेस्ट हाऊसला घेतलेली आहे.
बरोबर आहे.
ते फाडलेलं आहे हो.
नाही, राहू दे.
श्रीकांत दादांना जे कोणी आव्हान दिलं असेल
बस.
त्या आव्हानाचं उत्तर त्यांनी आता स्वतःहून दिलेलं आहे आणि आम्ही अजून सोलापूरातच आहे, अजून बैठकी बैठक आमची चालू झालेली नाही. जर कुणाच्यात दम असेल, कुणाला काय करायचं असेल तर माझंही त्यांना जाहीर म्हणणं आहे की त्यांनी आम्ही तर रेस्ट हाऊसलाच आहे, बैठक घेतली. ज्याला कुणाला काय दंगा करायचा, ज्याच्यात किती ताकद आहे, कोण काय आहे, तर तिचं आम्हालाही तिची ताकद कळून दे. पण श्रीकांत दादा हे जिल्ह्याचे अध्यक्ष आहेत आणि जिल्ह्याच्या अध्यक्षांना तर कोणी हे आठ आमदारांचे दोन खासदारांचे अध्यक्ष आहेत, त्यांच्याशी त्यांच्याशी जर सन्मान त्यांचा भंग करायचा प्रयत्न कोणी केला तर भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते, खासदार असो, आमदार असो, कुणी असो, आम्ही कुणी गप्प बसणार नाही, कारण आम्ही सर्वांशी आमची चर्चा झाली आहे. आणि जशास तसे दादांनी सांगितलं का किंबहुना त्याच्यापेक्षा जास्त त्यांना परत आयुष्यात कुठं तोंड दाखवायला जागा ठेव राहणार नाही अशा प्रकारचं उत्तर त्यांना भारतीय जनता पार्टीकडनं मिळालं असं दादा म्हणतात. मला शहराची शांतता भंग नाही करायची आणि इथं ट्रॅफिकचा जास्त गोंधळ होत चाललाय. माझी सगळ्याला विनंती असणार आहे की आपण आता रेस्ट हाऊसच्या बैठकीला जाऊ. ज्या ज्या लोकांची कामं आहेत, कलेक्टर ऑफिसला लोकांची कामं आहेत, अनेक विषयावर मला लोकांचा आढावा घ्यायचा आहे, अनेक विषय जिल्हाधिकाऱ्यांकडे प्रलंबित आहेत, त्या विषयावर जिल्हाधिकाऱ्यांशी मला आता या बोलायचं. झालेला विषय दादांनी सविस्तर उत्तर दिले आणि त्याच्या पलीकडे जाऊन मी त्याचं उत्तर दिलंय की श्रीकांत दादा हे जिल्ह्याचे आमचे अध्यक्ष आहेत, त्या श्रीकांत दादांचा नाद कुणी करण्याचा चुकून सुद्धा प्रयत्न करू नये, उत्तर देणार नाही.
पोलीस फिर्याद दिली का सर तो भाजपच्या?
पोलीस फिर्याद द्यायची गरज नाही आम्हाला. ज्या ज्या गावच्या बाबळी त्याच गावच्या बोरी असतात. ज्याने ज्याला ज्याच्यात हिंमत आहे त्यांनी, मी आता जाहीरच सांगितलं ना, मी अजून सोलापूर सोडलेलं नाही, ज्याच्यात हिंमत आहे त्यांनी येऊन श्रीकांत दादांच्या सावलीला उभं राहावं.
बरडेंच्या दमबाजीला उत्तर म्हणून आज आपण भाजपच्या वतीनं शक्ती प्रदर्शन केलं असं म्हणायला हरकत नाही.
नाही, शक्ती प्रदर्शन कोणाच्या दमबाजीला मुळे नाही, एकटा श्रीकांत दादाच काफी आहे. मला काय, आम्हाला कोणाला काय नाही. पण आज बऱ्याच मंडळांमधल्या तालुका अध्यक्षांचं म्हणणं होतं की जिल्हा अधिकाऱ्यांकडे बरेच प्रश्न प्रलंबित आहेत आणि एक सविस्तर त्याचा आढावा खासदार साहेब घ्या, म्हणून आम्ही खऱ्या अर्थाने आज बैठक त्या ठिकाणी घेतलेली आहे. कुणाच्या आव्हानाला उत्तर द्यायला दादा सगळ्याला बारा गावचं पाणी दादा पिलेले आहेत आणि पाजायला समर्थ आहेत, त्यामुळे दादा एकटेच काफी आहेत. त्यामुळे आमच्या कोणाची शक्ती प्रदर्शनाची अजिबात गरज मला असं वाटत नाही.
ओके.
ओके.
धन्यवाद.
चालेल.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa twenty four news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.